नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere आणि आपण आपल्या अभ्यास केंद्रामध्ये हिमसागर ही व्हरायटी लावलेली आहे आणि प्रत्यक्ष बघणार आहे की हिमसागर या व्हरायटीला कशा प्रकारचे आंबे लागलेले आहेत, कशा प्रकारची सेटिंग झालेली आहे. तर मित्रांनो बघू शकता की घड जसे लागतात त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये आंब्यांची संख्या असते. जबरदस्त व्हरायटी आहे, चव पण चांगली आहे, त्याचबरोबर आंब्यांची संख्या पण चांगली आहे, भरपूर आंबे लागतात. प्रत्यक्ष बघा, घडच्या घड या व्हरायटीला लागतात. सुंदर व्हरायटी आहे. गावरान आंबा जसा असतो तशी याची टेस्ट आपल्याला मिळते. त्याच्यामुळं भविष्यात मार्केटमध्ये गावरान आंब्याची मागणी होत असताना आपण हिमसागरसुद्धा आपण देऊ शकतो, कारण चव सेम आहे आणि संख्या पण तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप संख्या, साईज सर्वसाधारण 250-350 ग्रॅमपर्यंत ह्या आंब्याची साईज जाते. लास्ट आम्ही आंबा चेक केला होता तर 450पर्यंत याची साईज गेली होती. आणि बघू शकता की किती सुंदर असा आकार पण आहे आणि चवीला पण चांगला आहे हिमसागर. गावठी आंब्यांची भरपाई म्हणून आपण याचा वापर करू शकतो. गावरान टाईप दिसणारा हिमसागर, स्वाद चव चांगली आहे, त्याच्यामुळे भविष्यात. आणि मित्रांनो हा डेन्स लागवडीमध्ये चालतो. 3 फुटाच्या ज्या लागवडी आहेत ह्या बघा, हे 3 बाय 10, 3 बाय 12, 3 बाय 14 अशा लागवडींमध्ये सुद्धा हिमसागर खूप छान येतो. नक्की भविष्यात प्रत्येकाच्या शेतामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जाती लागवड करायच्या आहेत आणि त्याच्यासाठी आपलं हे संशोधन अभ्यास केंद्र आहे आणि त्याचप्रमाणे आपण अशा लागवडी करतोय की जेणेकरून भविष्यात चांगला फायदा मिळावा शेतकऱ्यांना. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळी.